कल्याण पूर्वेकडील शंभर फुटी रोड येथील साईधाम साईधामनगरमध्ये जलवाहिनीच्या उद्घाटन माजी नगरसेवक माजी शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते पार पडलं गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरातील नागरिकांना पाण्याची समस्या भासूत होती समाजसेवक भगवान पाटील यांच्या पाठपुराव्याने तसेच माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या माध्यमातून साईधाम नगरमध्ये जलवाहिनीकरिता पंधरा लाख रुपयांचे निधी मंजूर होऊन सहा इंची पाईपलाईन टाकण्यात आली आहे रविवारी या कामाचा शुभारंभ महेश गायकवाड यांच्या हस्ते व स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला यावेळी प्रशांत बोटे कृष्ण पाटील तसेच इतर कार्यकर्ते उपस्थित होते पाटील <laughs> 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 मोबाईल लेना पडेगा क्रमांक एकशे सहा साईधाम परिसर या शंभर फुटीजवळ लगतच आहे अनेक वर्षापासून या विभागामध्ये रस्त्यांची समस्या आहे पाण्याची समस्या आहे कचरा उचलणाऱ्या गाड्यासुद्धा वेळेवर येत नाहीत अशा अनेक समस्यांनी भेटलेला हा परिसर आहे या ठिकाणी आपण सहा इंचाची लाईन महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पास केलेली आहे जवळजवळ पंधरा लाखाचा निधी आहे आणि या ठिकाणी आपल्याला जी पाणी समस्या होती या विभागामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये पाण्याची समस्या पूर्णपणे भासणार नाही आणि यांना पाणी मिळेल मिळेल अशी मी या ठिकाणी व्हायचो म्हणते साईधामनगरमध्ये भूमिपूजनचा सा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि गेले कित्येक दहा वर्ष झाले हा पाण्याचा प्रश्न तसाच निलंबित होता आणि इथले स्थानिक आमदार आहेत त्यांनी आम्हाला उडवा उडीचे उत्तर दिले त्याच्यामुळे आम्ही स्वतः हे महेशदादांकडे दोन वर्षापूर्वी पाठपुरावा केला आणि महेशदादांनी आम्हाला शंभर टक्के आश्वासन दिलं की पाण्याचा प्रश्न हा शंभर टक्के तुमचा सुटला जाईल पाण्याचा प्रश्न असू दे रस्त्याचा प्रश्न असू दे किंवा लाईट सुविधा कुठल्याही असतील तर महेशदादा आमच्या पाठीमागे शंभर टक्के उभे राहतील आणि मी तुमच्या माध्यमातून महेशदादांचे धन्यवाद मानतो की महेशदादा आमच्यासाठी एवढं मोठं कार्य करून दाखवलं आहे महेशदादांच्या पाठीशी आम्ही शंभर टक्के साईधाम रहिवाशी आम्ही शंभर टक्के राहणार आणि महेशदादा जे आम्हाला सांगतील की चिंचपाडामध्ये असेल किंवा आमदार किला असेल जो आमदार आम्हाला सांगतील त्यांना आम्ही निवडून देणार शंभर टक्के त्यांच्या धन्यवाद जय महाराज